51ला.
हा, शर्यतीचे प्युअर.
कितीला द्यायचे?
हे 65.
65ला.
हा,
प्युअर शर्यतीचे. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आपण म्हणतो म्हणजे प्रत्येकाची कमेंट येते का अनवर शेटचे व्यवहार किंवा बैलजोडी ही क्वालिटीची असती, तर खरंच क्वालिटीची बैलजोडी असती. पाहू शकता शर्यतीचे बैल आहेत हे. आपण त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा घेणार आहे. त्यांनी जे 18 बैल घेतलेले आहेत त्यांची आपण शूटिंग घेतोय. नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि क्वालिटीचे म्हणजे क्वालिटीचेच बैल भेटणार आहेत तुम्हाला. त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा.
कुठं बांधला आता? आता घे.
यांची काय किंमत सांगितली?
हा, हे दोन वासरे
यांची किंमत
यांचे सांगितले आपण 51,000 रुपये.
51,000.
हा, शर्यतीचे.
शर्यतीचे फायनल किती सांगणार आहे यांना?
फायनल 50ला देऊन टाकू.
50ला. अजून ते दोन आहेत का?
हा, ते दोन दाखव ते.
तर शेतकरी बंधूंनो, यांनी 18 बैल जोड्या घेतलेल्या आहेत.
हा,
पाहू शकता खरंच क्वालिटीचे बैल आहेत. नक्की यांच्याशी संपर्क साधा, शर्यतीचे बैल खरेदी करू शकता.
हे 65,000ला देऊन टाकू.
65ला देणार का हे?
हा, प्युअर शर्यतीचे सांगायचे 65, 55ला देऊन टाकू.
55ला देणार.
हा,
आपण 3 बैल जोड्या पाहिलेल्या आहेत, तिन्ही पण शर्यतीचे आहेत आणि क्वालिटी बैल जोडी. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
70 273 072.
हां, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, शेतकरी बंधू व्यापारी बंधू म्हणजे आम्हाला यूट्यूबवरती कमेंट येतात की तुमच्याकडे क्वालिटीचे बैल असतात, तुम्ही प्रसिद्ध आहे, नक्की त्याची खासियत आता तुम्हीच सांगा आम्हाला.
माझा माल आहे ना, एक बाजारातून येत नाही, कर्नाटकवरून माल येतो.
हां
बाकीचा बाकीचा आमचा शेतकऱ्याजवळचा माल असतो, बाकीचा बेल्याचा असतो, म्हणजे 4-5 बाजाराचा माल असतो.
हां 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 बाजार.
ऑनलाईन सुद्धा माल येतो माझा, जायलाच पाहिजे असं नाही आहे.
हां,
आणि बिगर पैशाचा येतो, पैसे लागत नाही आपल्याला कुठंच. म्हणजे एवढी गॅरंटी, विश्वासघात आजपर्यंत कोणाचा केला बी नाही, कधी करणार बी नाही, असं आहे.
करणार पण नाही.
त्याच्यामुळे गिऱ्हाईकाची भावना आपल्यावर आहे. आणि एक नंबर क्वालिटीचा तुम्ही लाखाला बी बैल घ्या, तो बी क्वालिटीचा बैल भेटणार आहे आपल्याकडे शर्यतीचा.
तुम्ही आता हे जे शर्यतीचे बैल आहेत, हे शर्यतीचे बैल म्हणजे त्यांना कोणत्या प्रकारचं खाणं घातलं पाहिजे?
त्यांना लई प्रकार आहे. कमीत कमी आता बुलेट राजा आहे, त्याच्यानंतर कणिक आहे, त्याच्यानंतर हिरवा मक्का आहे, शाळूचा चारा आहे, सर्व प्रकार म्हणजे खाद्य.
हां हां हां
तसं हप्त्याला 2 वेळा अंडे, तेल पाजायचं.
अंडी पण घालता.
हा,
शेतीकामाचे बैल असतात तुमच्याकडं?
मग शेती कामाचे बी असतात.
शेतीकामाचे पण असतात.
हा,
ते कुठून खरेदी करता?
ते आमच्या जवळचेच असतात.
जवळचेच फक्त शर्यतीचे पण.
हा, कमीत कमी 100-150 किलोमीटरचे.
आणि शर्यतीचे येथे ऑनलाईन मागवता किंवा लांब लांबच्या बाजार.
ऑनलाईन मागवतो.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
70 200 73 072.
हां, धन्यवाद. आले माहेर आला.
नमस्कार नमस्कार.
ताई ते येतात आमच्या कमाय राहिले हो, मग
नमस्कार.
या वासरांचा व्यवहार चालू आहे.
कमी भावात घेतात.
हां
हा, आता मालकानेच बघू द्या, 32,000 आणि 33,000ला मागा त्यात.
बरं, काय करायचं?
हां.
बरं बरं, कितीला द्यायचे ते जाऊ द्या पंपात तुमचं, द्यायचे कितीला?
मालक सांगा ना आता किती रुपयाची बैल आहे ती. आता ते काय जायचा विषय नका. तो मैसूर कसं बोला, मला माहिती यांना काय झालं. हो शेठ इकडे या. जाऊ नका. गरम काय म्हणजे चुकून द्या बैल. हा रे, हा. शेठ मागा देत मला.
हॅलो, व्यवहार चालू आहे.
2 मिनिटं हो, जाऊ नका, 2 मिनिटं. काय म्हणते बोला.
10 मिनिटं व्यवहार चालू आहे.
हो मामा या इकडे चला. नाही इकडे झाला नका, इकडे आला ते काय. अहो एक मिनिट इकडे आला, काय म्हणते ते बाई, मग मला जायला त्याचं सांगा पटकन मला. त्या नोट नका लावू बाबा.
तुम्ही किती घेतल्या जोड्या आज?
त्यांचं नाही विचार करायचा.
17 वाजता घेतले.
काय एक मिनिट पहिले यावर एक नोट द्या पहिली.
17. घ्या व्यवहार.
लाईव्ह बाधिक कोंबडता येईल माहिती. बोला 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 पटकन बोला, काय बघा.
अहो शेठ, काय करताय? करू टाका.
ओ मामा थांबा 2 मिनिटं. मला ती काय म्हणते साडे बैल मागा लबाड झाली बैल फुकट झाली.
इथं सांगता ते म्हणता इथं मागता.
साडे बैल मागा ती पुरा करते पोरं. त्यांना मी कुठे म्हणलं तुमच्या आठवण करा आहे ना शेट भाऊ.
आहे का शेटवर बावडा तुमच्या? आहे ना?
अहो जर लबाडी व्हायचं मला घ्याय नाही, हे 25 वासरे नाही नका ते नका ते नका.
आधी चाल लबाड तिकडं जाऊ दे, तिकडे लबाडी कुठे गेली?
मग तुम्ही चुकीचं करता, खोटं नाही बोल.
आमच्याकडे चुकीचं झालं म्हणा.
हा चुकी झालं मामा, काय जा नाही, नका नका नका, हा नका नाही त्याच्यातच गेलं 1500.
बरं, उद्या चुकीचं
मालक सांगेल नाही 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 करतो पण नाही ठीक आहे मागून.
एक टोकणे बाधिकला तुम्हाला द्यायचा आणि कप सुट्टीची गल करा
एक मिनिट तुमच्या डोक्यात थांबतो.
तुम्ही ना मग ते
जाऊ द्या
नका हे करू शेटला लय नका करू.
तुम्ही बोला, जाऊ द्या ते. हो एक मिनिट शेठ, हो गल करा, हो शेठ गल करताय, पटकन बोला ना. काय आलं?
आता नका त्यांना वेळ हे करू दे, चला या हिशोबाने मला जाऊ द्या.
बरं जाऊ द्या, तुम्हाला पटत असेल, ए तुम्हाला पटत असेल तर द्या, नाही तर नका देऊ.
आता जा जा चला.
जा जा.
हा चला मारा दाब.
काय नाही नाही नाही.
25,500ला घेतला फक्त.
25,500.
हा,
लागेल पाय त्याला होय इकडे.
ताई रुसले आमच्या कसे येतात.
आले बाहेर.
हा रुसले येतात. इकडे चला, काय झालं पाहुणं? हा एक राहिला, चला लवकर. ते रुसून आले का आमच्या काही येतात अनवर शेट ना.
झाला आता चला.
कशाचं
आणि लय जीव त्यांच्या बाजाराचा, लय जीव त्यांच्या, काय बांधकडे कळतच नाही.
तुमच्याकडून किती घेतले आज?
या बाजारात पैसे लागत नाही आपल्याला.
नाही नाही, आणि नीटच आल्यावर नादच नाही करायचा. सव्वा महिनाच डायरेक्ट
घेतले 17-18 घेतले.
18 घेतले. आणले किती होते?
डायरेक्ट.
आणले होते 4,
इकडे या पाहुणं, काय लय
हां,
4च्या 4 इकले.
लावीला होईन.
4.
2 इंजेवाडीवाल्यांना दिले आणि 2 इथे जिंकले, 4 इकले.
हां, ते काय कोणते शर्यतीचे shetikamache?
शर्यतीचे बी शेती कामाचे बी दोघं घेतले.
दोन्ही घेतले.
हा, 18 घेतले.
18. ते काय भावाने घेतले?
21च्या भावाने 7 घेतले, काही 25च्या भावाने घेतले, काही 40च्या भावाने घेतले.
हां, आता आहे ते शर्यतीचेच आहेत का सगळे?
सर्व प्रकारे शेती कामाचे बी शर्यतीचे दोघं घेतो आपण.
हां, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9970712798 98. अनवर शेठ व्यापारी, चाळीसगाव.
आज काय परिस्थिती आहे बाजारची?
बाजार जरा मंदीचा बाजार आहे.
मंदीच आहे.
हा,
shetikamache जास्त आहेत का शर्यतीचे जास्त आहेत आज?
शर्यतीचे जास्त आहे. हा, आपण शर्यतीचेच लहान लहान वासरे घेतले सर्व.
शर्यतीचे जास्त आहेत.
आहे काळू, अरे तो घे ना शूटिंग ती
यांच्याकडून किती घेतले?
यांच्याकडून 4 घेतले.
बैलाची.
4 घेतले.
हे 2, हा एक आणि एक पहिले नेला,
जा या ना.
एक पाहिलं घेतलं.
4 घेतले.
हॅलो, हा हॅलो, बापरे बापरे
हो, पार्सल पार्सल.
बापरे, गप गप.
काय किंमत सांगितली याची?
सांगाय 45 आहे त्याची.
45. कसं आहे दाती?
चार जाती बैल आहे, पळतोय चांगला, वाड्याचा बैल आहे, चांगल्या गाडीवाल्याचा बैल आहे.
आणि हे दोन्हीचे? हां,
तो का आला कसा आला जी घरच्या अडचणी आपण इथे सांगू काय, पण बैल चांगला पळेल एवढं मला कळते.
यांची काय सांगितली?
ये दिले अनवर शेटला ते काय आता हिसाब मांडले कोणी.
अनवर शेटला दिले. किती आणले होते आज?
आज नऊच होती ताई, काहीतरी सांगायचं.
9च होते, सगळे संपले.
ती बैल लय भारी होती, दोन ती गेलेली.
काय परिस्थिती आहे आजची बाजारची?
ताई आज विचारायचंच नाही, सत्यनारायण पूजा संघाची आज.
<laughs> नेमकं काय?
हा मग जे आहे ते सांगतो. 70ला घेतली ना का 60ला नाही मागती, 55ला मागायचं.
हां,
मग बाजार कसा आहे तो ओळखा. म्हणजे उगाच बाजारची आबरू घालायची म्हणून नाही, माझी परिस्थिती ती मानतो मी. हा यांच्या 4-1 हजार आहे रे, त्यात 2-1 हजार आहे रे, आणि चालू आहे असा विषय घेतला, असा विषय झाला आज.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर 9730499850. तुमच्या लाईव्हमुळे माझा लय फायदा झाला. मध्यंतरी मला लांबून लांबून लोक बोलायची, पण गिरायक आहे तेवढं होतं. पण आत्ता गिरायक कमी. हा बैल गॅरंटीने कोणाला देऊ आपण, फार बोली हो देऊ बैल
कोणता? हा 40 सांगितली ना याची किंमत?
बोली बैल बैल पळतो.
40 सांगितली ना याची?
ये माग आहे ते 40ला तुमच्या दोघं तुम्ही आता ऐकलं ते 40 म्हणतात, मग त्यांना लास्ट तेव्हा आमचा पार उभा राहू द्या 45ला द्या. त्यांना म्हणलं झुपायच्या बोली 55 द्या, मा 5,000 रुपये न्या, नाही पळाल तर माझा आणून घाला.
45ला. हां.
आणून घाला टंगड्या आपल्या मोडून घ्या आणि त्याला आणून घाला परत.
या म्हणजे असा विषय आहे. आपण तुम्ही कोणाही बोलतो
हा, टंगड्या आपल्या मोडून घ्या आणि नाही पळायला आणून घाला. पळाल्यावर ताटलं.
बैलांचे जे पैसे व्हायचे तेच पैसे घेणार आपण. आपण बोली देऊ नाही म्हणले खारा खारा देऊ. दादा पटकन बोल, काय काय बोलते.
बोलतोय नोट तुया कची.
अरे मी काय म्हणतोय.
बाकीचे गेले गाडी. हा.